सांगलीतील प्रभाग क्रमांक 18 मधील शामराव नगर परिसरातील लहान मुलांचा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेवर अनोखा मोर्चा निघाला. या मोर्चाचे मुख्य कारण म्हणजे मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण नाही. यासाठी मुलांनी क्रीडांगण उपलब्ध करून देण्यासाठी व प्रशासनाला जागे करण्यासाठी आंदोलन केलं.
खासदार काका, क्रीडांगण आमच्या हक्काचे, क्रीडांगण आमच्या हक्काचे, क्रीडांगण आयुक्त काका, आमदार काका, आयुक्त काका, खासदार काका, क्रीडांगण आमच्या, क्रीडांगण आमच्या हक्काचे, आयुक्त काका, आयुक्त काका, क्रीडांगण आमच्या हक्काचे.
यावेळी मुलांनी महापालिकेच्या दारातच क्रीडांगण तयार करून कबड्डी आणि क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली. हे आंदोलन करण्यामागचा उद्देश म्हणजे मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण नाही. घरी आई वडील हे मोबाईल घेऊ देत नाहीत. त्यामुळे मुलांनी आयुक्त काका क्रीडांगण द्या, खासदार काका क्रीडांगण द्या, आमदार काका क्रीडांगण द्या अशा घोषणा यावेळी मुलांनी दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप दळवी व जावेदभाई मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आलं.
आज शामरावनगरमधील सर्व लहान मंडळींनी महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे. शामरावनगरमध्ये सुविधा नाहीत, सुविधा तर नाहीत, पण क्रीडांगणसुद्धा नाही. लहान मुलांना खेळण्यासाठी कुठेही ग्राउंड नाही आहे. मुलांना रस्त्यावर खेळायला लागते. वाहतूक वाढलेली आहे, त्यामुळे मुलांना वाहनांचा धोका आहे. घरात जर मोबाईल घेऊन बसलं तर आईवडील खवळतात, तर या शामरावनगरच्या मुलांनी खेळायचं कुठं? म्हणून आज चक्क शामरावनगरच्या लहान मुलांनी महापालिकेवर मोर्चा काढला आहे. या अगोदर कित्येक निवेदनं दिली, आंदोलन केली, तरी महापालिका प्रशासनानं याची दखल घेतली नाही. म्हणून आज परत एकदा महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी शामरावमध्ये सर्व लहान मुलांना घेऊन महापालिकेवर आज एका विशिष्ट पद्धतीचं एक आंदोलन केलं. महापालिकेच्या दारातून कबड्डी खेळलो, क्रिकेट खेळलो. त्यामुळं मला आयुक्तांना विनंती करायची आहे की लवकरात लवकर शामरावनगरमध्ये एक चांगलं क्रीडांगण करून या मुलांना तिथं खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी व शामरावनगरच्या लहान मुलांना न्याय द्यावा.
व सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी परिसरातील लहान मुले उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.